नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जातीय जनगणना आणि त्याचा ओबीसीला काय फायदा या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारत स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाली तरी अजूनपर्यंत जातीय जनगणना झाली नव्हती आणि ती जातीय जनगणना आता मोदी सरकार करणार आहे. 25 ते 26च्या दरम्यान ही जातीय जनगणना होणार आहे आणि या जातीय जनगणनेचा फायदा ओबीसीला होणार का हा प्रश्न आहे आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. ओबीसी इतर मागासवर्ग मंडल कमिशन 1989ला लागू झाला आणि त्या मंडल कमिशनमध्ये ओबीसीना ह्या सवलती मिळालेल्या आहेत आणि त्यावेळेला 346 जाती, 3346 जाती मंडल कमिशनने जाहीर केलेल्या होत्या. आता जातीय जनगणना झाल्याने ओबीसीचा परफेक्ट आकडा समजणार आहे. कुठल्या समाजाच्या किती लोकसंख्येचे प्रमाण हे दिसून येणार आहे. मग त्यामध्ये उच्चवर्गीयांच्या ज्या जाती आहेत, ब्राह्मण, बनिय, क्षत्रिय, त्यांची लोकसंख्या किती, ओबीसी 12 बलुतेदार, अलुतेदार, SC, ST आणि अल्पसंख्याक या सर्व लोकांची ॲक्च्युअल फिगर काय हे या जातीय जनगणनेमध्ये दिसून येणार आहे. आणि जातीय जनगणनेनुसार त्या त्या समाजाला आरक्षण, त्या त्या समाजाला निधीचं वाटप समानप्रमाणे होऊन त्या त्या समाजाचा विकास होण्यास हातभार लागणार आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी काही त्रिसूत्री आहे ती लोकांना या लोकशाहीमध्ये मिळणं अपेक्षित आहे, ती जातीय जनगणनेनुसार मिळण्याची शक्यता आहे. आणि त्या त्या दृष्टीनं सरकारला परफेक्ट आकडा समजल्यामुळं त्या त्या समाजाच्या लोकांना निधीचं वाटप हे समान होणार आहे. त्यामुळे गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं जे धोरण आतापर्यंत राबवण्यात आलेलं आहे त्यामुळे आर्थिक आणि सामाजिक विषमता निर्माण झालेली आहे आणि ती आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विषमता दूर करण्याच्या हेतूनं सरकारला ही जातीय जनगणना उपयोगी ठरणार आहे आणि त्या दृष्टीनं ही जातीय गणना अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ओबीसीच्या दृष्टीनं काय फायदेशीर आहे तर ओबीसींच्या आरक्षणात वाढ होणार आहे, शैक्षणिक योजना अनुदानात वाढ होणार आहे, राजकीय प्रतिनिधित्व त्यांना मिळणार आहे, नोकरीच्या संदर्भात संधी त्यांना मिळणार आहे, उद्योग आणि स्वयंरोजगारमध्ये त्यांना संधी मिळणार आहे आणि असा सर्वसमावेशक धोरण ठेवण्यात येणार आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण जो ओबीसी समाजाचा आहे तो दूर करण्यास सरकारला संधी मिळणार आहे. सर्वात प्रथम आरक्षणात वाढ होणार आहे.
मागील काही वर्षामध्ये जनरल 52% ओबीसी आहे असं काही समजलं जात होतं आणि त्या दृष्टीनं मध्यम मार्ग काढून सरकारनं 27% आरक्षण ठेवलेलं आहे. आता 3446 जाती आहेत. जातीय जनगणनेनुसार यामध्ये वाढ होणार आहे आणि 27%चं आरक्षण जास्त, जिनकी संख्या ज्यादा है, ज्या लोकसमाजाची संख्या जास्त आहे त्या त्या समाजाला त्या आरक्षणाचा फायदा देणार आहे. त्या दृष्टीनं आरक्षणामध्ये 27 गुण जास्त, 50% देखील वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरं, शैक्षणिक योजना व अनुदान. शैक्षणिक जे काही योजना आहे ते ओबीसीला परफेक्ट दृष्टिकोनातनं शैक्षणिक योजना राबवता येतील आणि विविध जे काही हॉस्टेल आहेत की ओबीसीचे विद्यार्थी आहेत, मग त्यांना विदेशात जायचं आहे किंवा त्यांना IT engineering व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे किंवा जे उच्चवर्गीय शिक्षण घ्यायचं आहे, त्यासाठी पुरेशा प्रमाणात योजनांना अनुदान देण्यात येणार आहे. तसंच राजकीय प्रतिनिधित्व, आता राजकीय प्रतिनिधित्व 27% आहे, त्यामध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे. महिलांना त्या दृष्टीनं सरकार विधानसभा आणि लोकसभेच्या अनुपातानुसार 33% आरक्षण ठेवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं राजकीय आरक्षणाचा लाभ देखील या ठिकाणी मिळणार आहे आणि राजकीय आरक्षणमुळं त्यांना प्रतिनिधित्व देण्यात येणार आहे. आणि हे प्रतिनिधित्व काय? सामाजिक दृष्ट्या जो समाज अप्रगत आहे त्या समाजाला आतापर्यंत या समाजा व्यवस्थेने, भारतीय समाज व्यवस्थेने जो दूर ठेवलेला आहे, मनुव्यवस्थेमध्ये या समाजाला कुठेतरी शिक्षणापासून, राजकारणापासून दूर ठेवलेलं आहे आणि ते राजकीय संरक्षण जातीय जनगणनेच्या नुसार ओबीसीला मिळण्याची शक्यता आहे. तसंच नोकऱ्यांमध्ये देखील संधी मिळणार आहे. नोकऱ्या ज्या काही 27% ठेवलेल्या आहेत, आता त्याच्यामध्ये वाढ होईल, 50% नोकऱ्या मिळू शकतात ओबीसीला आणि जर वर्गीकरण केला तर त्यापेक्षा अजून काही लाभ होण्याची शक्यता आहे. आणि तसंच उद्योग आणि उद्योगधंद्यामध्ये, स्वयंरोजगारामध्ये हा ओबीसी समाज मागे आहे, याला पुढे आणण्याचं काम करता येईल. बरेच ओबीसी युवक युवती ओबीसीच्या सवलती घेऊन, बँकांकडनं लोन घेऊन पुढे जातील. ज्याप्रमाणे गुजराती मारवाडीचे उच्चवर्गीय समाज या देशाची आर्थिक सवलती सर्व ते घेतात, त्यांना कुठेतरी आता आळा बसेल. मंडल कमिशनचा लाभ थोडा मिळाला तरी लोक प्रगती केली तर जातीय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक समाजाला आपली जातीची मतदार किती, लोक किती हे समजणार आहे आणि त्या दृष्टीने जर ओबीसी जागृत झाला तर या देशावर पुढील राजकारणाची दिशा देखील ठरू शकते. या सर्व गोष्टीचा विचार करता सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग दूर करण्यासाठी आणि आर्थिक मागासवर्गीय दूर करण्यासाठी या ओबीसीच्या जनगणनेचा फायदा होणार आहे. म्हणून मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करेन की जातीय जनगणनेला योग्य ते सहकार्य करा. योग्य ते सहकार्य केल्याने जे काही जनगणनेचे कर्मचारी आहेत त्यांना त्या दृष्टीनं ती जनगणना करता येईल. असं जरी असलं तरी राजकर्ते जर लोकांना न्याय देणारे असेल तर त्याचा फायदा होणार आहे. राजकर्त्यांनी प्रामाणिक लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली, सामाजिक समता आणण्याचा प्रयत्न केला तर त्याचा लाभ होणार आहे. असो काही असो, ही लोकशाहीमध्ये आपल्याला मिळालेला अधिकार आणि त्या अधिकार टिकवण्यासाठी जातीय जनगणनेला आपण सहकार्य करावे आणि जातीय जनगणनेद्वारे ओबीसीने जास्तीत जास्त या गोष्टीचा फायदा घ्यावा. आणि त्या दृष्टीनं आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.